नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 5 ऑगस्ट पर्यंत आता संपूर्ण राज्यात कसा पडणार या ठिकाणी पाऊस? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 5 ऑगस्ट पर्यंत आता संपूर्ण राज्यात कसा पडणार या ठिकाणी पाऊस? 5 ऑगस्ट पर्यंत संपूर्ण राज्यामध्ये पाऊस वाढणार किंवा घटणार? 5 ऑगस्ट पर्यंत राज्यातील कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढणार आणि कोणत्या जिल्ह्यात पाऊस घटणार? या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 5 ऑगस्ट पर्यंत आता संपूर्ण राज्यात कसा पडणार या ठिकाणी पाऊस? अखेर 5 ऑगस्ट पर्यंत आता राज्यातील कोणत्या जिल्ह्यात वाढणार पाऊस? अखेर 5 ऑगस्ट पर्यंत राज्यातील कोणत्या जिल्ह्यात कमी होणार पाऊस? एकंदर 5 ऑगस्ट पर्यंतची परिस्थिती काय आहे या प्रश्नांची आता घेऊया सविस्तर उत्तरे. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मागच्या 8 ते 10 दिवसांमध्ये पावसाने संपूर्ण राज्याला झोडपून काढलंय. मग अशा परिस्थितीमध्ये आता 5 ऑगस्ट पर्यंत काय होणार या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. प्रथम बघू कोकण विभाग. कोकण विभागाचा विचार केला तर इथून 5 ऑगस्ट पर्यंत आपल्याला पाऊस तुलनेनं कमी होताना दिसणार आहे. म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर इथं पाऊस 100% बंद होणार का? तर होणार नाही, पण पावसाचं प्रमाण कमी होणारे, पाऊस जोरदार ते अतिजोरदार इथं कोसळण्याची शक्यता अत्यंत कमी ठिकाणी आहे.
त्यानंतर आपण जर आलो या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राकडे तर पहिल्यांदा मध्य महाराष्ट्र बघा, जिथं की सातारा आहे, जिथं कोल्हापूर आहे, जिथं पुणे नाशिक नगर आहे, तर येथील घाटमाथ्याच्या एरियावरती मध्यम ते जोरदार पाऊस होईल, अतिजोरदार होण्याची शक्यता नाही. परंतु उर्वरित भागामध्ये म्हणजे जो उर्वरित भाग आहे, मैदानी प्रदेश ज्याला म्हणतो आपण, पुण्याचा, नगरचा, नाशिकचा, साताऱ्याचा, कोल्हापूरचा, सांगलीचा, सोलापूरचा, इथं मात्र हलका ते मध्यम पाऊस दिसणार आहे आणि कुठं कुठं पाऊस सुद्धा पडणार नाही. खानदेशामध्ये पाऊस नंदुरबार, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसणार आहे, पण हा पाऊस सुद्धा हलका ते मध्यम असणार आहे. जर आपण मराठवाड्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये उत्तर जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर इथं हलक्या सरी कोसळू शकतात. इतर जिल्ह्यांमध्ये आपल्याला सूर्यदर्शन हे 5 ऑगस्टपर्यंत होताना दिसणार आहे, परंतु 5 ऑगस्टच्या जवळजवळ पुन्हा एकदा पाऊस सुरू होऊ शकतो. पश्चिम विदर्भाकडे गेलो, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये क्वचित ठिकाणी पाऊस मध्यम ते जोरदार आहे, बाकी ठिकाणी पाऊस हलक्या स्वरूपाचा आहे. त्यानंतर आपण पूर्व विदर्भाकडे गेलो, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर, तर इथं पाऊस बऱ्याच ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा दिसेल आणि काही ठिकाणी हलका ते मध्यम दिसेल, पण सूर्यदर्शन इथं सुद्धा होण्याची शक्यता दिसत आहे. एकंदर परिस्थितीनुसार 5 ऑगस्टपर्यंत पाऊस हा घटण्याची शक्यता आहे सर्व जिल्ह्यामध्ये. कुठे कुठे हलका तर कुठे मध्यम पाऊस पडेल, परंतु रेड अलर्ट अशी परिस्थिती 5 ऑगस्टपर्यंत आता नाही आहे, पण 5 ऑगस्ट नंतर पाऊस पुन्हा सुरू होणार आहे. तोपर्यंत काय करायचं आपण की शेतातील कामं उघडी पडल्यानंतर करून घ्या. आपण काय करा, खुरपण करून टाका. आपण काय करा या ठिकाणी मित्रांनो, एकच काम करायचं आहे की उघडीप भेटली तर पुन्हा उघडीप कधी भेटेल माहीत नाही, कारण पुन्हा लाणी नाही, पाऊस जोरदार पडणार आहे. म्हणून आपली शेतातील कामं करून घ्या, खत देऊन टाका, फवारणी करून टाका आणि खुरपण करून टाका, बस एवढीच आपणास विनंती. जर तण खूप वाढलं तर उपटतण करायला हरकत नाही. तर ही संपूर्ण माहिती होती मित्रांनो की बाबा 5 ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये पाऊस कशा पद्धतीनं पडणार आहे. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.